अक्षदा नमस्ते.
नमस्कार.
आपलं हनुमान डेअरी फार्म सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव अक्षय महादेव वाकरेकर, राहणार वाशी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
तुम्ही आज माझ्यापासून दोन म्हशी खरेदी केला, याच्या पूर्वी पण केला म्हशी, तर त्या जुन्या म्हशींचा रिपोर्ट काय सांगतील आणि कसे काय काय म्हशी दुधाला निघल्या?
जुन्या म्हशी सांगितल्याप्रमाणे आता दूध एक लिटर एक्स्ट्रा निघते आपल्या इथे. सात म्हशी मी मागल्या आठवड्यात नेलत्या लॉटला. आता त्या सात म्हशींचं चौदा, पंधरा, सोळा लिटर सांगितलेलं तेवढं दूध निघतंय. आता पण मी दोन खरेदी केल्यात नवीन.
आणि तुम्ही गेल्या वर्षी पण माझ्याकडनं पाच म्हशी नेलता.
त्या पण आहेत पाच म्हशी. चांगल्या.
दादा, या नेलेल्या म्हशी कुठल्या गाभणला तक्रार किंवा असं काय फॉल्टी लागल्या म्हशी?
काही काही नाही, एक एकदा
तुम्ही मस मस नेल्यानंतर एक म्हस माझी फॉल्टी लागली, तुम्हाला बदलून पण दिली मी.
दिली होय.
त्याचा काय तुम्हाला अनुभव, म्हणजे कसं तुम्ही लोकांना
नाही, जशी म्हैस दूध सांगितलंय तसं जरा कमी निघाल्यावर रिटर्न आपणाला म्हैस बदलून दिल्या तुम्ही.
जसं गॅरंटी दिला तसं तुम्हाला म्हणजे मिळाली गॅरंटी?
शंभर टक्के रिपोर्ट आहे, शंभर टक्के रिपोर्ट.
तुम्ही काय सांगशील शेतकरी बंधू आपल्या इथे खरेदी?
जिथं हनुमान डेअरी बसती म्हशी मिळत्यात, जिथं चांगला रिपोर्ट आहे, जिथं हे आहे, गॅरंटी आहे फुल, सगळी तुम्हाला गॅरंटी मिळणार.
ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.